माजी आमदार दिलीप माने यांच्या वाढदिवसानिमित्त मॅरेथॉन स्पर्धेत हजारोंच्या संख्येनं स्पर्धक झाले सहभागी. माजी आमदार दिलीप माने यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून गौरव समितीच्या वतीने गत शनिवार रोजी जुळे सोलापूर परिसरातील भंडारी मैदान येथे मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. 17, 14 असे वेगवेगळ्या वयोगटातील स्पर्धक यात सहभागी झाले होते. विजेत्या स्पर्धकाला सर्व गटातील प्रथम क्रमांक रोख 11,000 रुपये, रोख रक्कम आणि ट्रॉफी, द्वितीय क्रमांक रोख 7,000 रुपये, रोख रक्कम, ट्रॉफी आणि तृतीय क्रमांक रोख रक्कम 5,000 रुपये, रोख रक्कम, ट्रॉफी असे बक्षीस देण्यात आले. तसेच विजेत्या स्पर्धकाचा पारितोषिक देऊन माजी आमदार दिलीप माने यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. 17 वर्षाखालील वयोगटात मुलांमध्ये रोहित होरडे प्रथम, द्वितीय क्रमांक फैयाज शेख, तृतीय क्रमांक अनिकेत सुरवसे, उत्तेजनार्थ आर्यन पवार. मुलींमध्ये प्रथम क्रमांक आरोही पाटमास, द्वितीय क्रमांक साक्षी होनमाने, तृतीय क्रमांक धनश्री शिंदे आणि 14 वर्षाखालील मुलांमध्ये प्रथम क्रमांक ओम चव्हाण, द्वितीय क्रमांक साईश्वर गुंडूक, तृतीय क्रमांक मेघराज हिरेमठ, तर मुलींमध्ये प्रथम क्रमांक नेहा जाधव, द्वितीय क्रमांक रिया शिंदे, तृतीय क्रमांक अक्षता गंगोडा, उत्तेजनार्थ सायली भोसले. 10 वर्षाखालील मुलांमध्ये प्रथम क्रमांक वेदांत कदरे, द्वितीय क्रमांक हर्षदीप साठे, तृतीय क्रमांक पृथ्वीराज होरडे, उत्तेजनार्थ जयप्रकाश वनकडे. मुलीमध्ये प्रथम क्रमांक अद्विका देशमुख, द्वितीय क्रमांक ऋतिका होरडे, तृतीय क्रमांक प्रियल घुगे, उत्तेजनार्थ पूर्वी होरडे असे विजेते स्पर्धक असून या स्पर्धकांना माजी आमदार दिलीप माने यांच्या हस्ते पारितोषिक देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी विविध शाळांमधील शिक्षक, क्रीडा शिक्षक, विद्यार्थी, पालक आणि स्पर्धक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नियमांपर्यंत सरळ पाळणार आहात.
थोडं इकडे लक्ष द्या खेळाडू मित्रांनो. आता तुम्ही सगळे शांत.
सावकाश. सगळ्या आई बाबांना विनंती करतो की त्यांनी
नंबर द्वितीय क्रमांक.
सारे म्हणतात अभिमाना.
14 वर्षाखालील मुलांच्या राजेश आपल्यातले ताई दादा आहेत ते. टाळ्या वाजवा जोरदार सगळ्यांनी, कौतुक करायचं आहे. प्रथम तृतीय क्रमांक. टाळ्या वाजवा जोरात जरा सगळ्यांनी. टाळ्याला कंजूस मुली.
हर्षदीप नागेश साठे, हर्षदीप नागेश साठे, नागेश करजगी प्रशाला द्वितीय क्रमांक. आणि 10 वर्षाखालील मुले या प्रशिक्षकांनी उभं राहायचंय. उत्तेजनार्थ बक्षीस आहे पूर्वा महादेव खालील मुले.
माझे विद्यार्थी पालक, सर्व माझ्या विद्यार्थी मित्रांनो, ज्यांनी हे स्पर्धा वाढदिवस गौरव समिती केले सर्व ते सहकारी, ज्यांनी मागच्या महिनाभर प्रयत्न करते ते सर्व मॅरेथॉनचे सर्व संघटनेचे सर्व सहकारी, मागच्या महिन्यापासून चित्रकला स्पर्धा झाली, त्याला जवळजवळ 53,000 विद्यार्थी बसले होते. त्यानंतर भजन स्पर्धा झाली आणि आज मॅरेथॉन स्पर्धेला जवळजवळ 7,000 ते 6,000 7,000 विद्यार्थी बसले. वेगळे वेगळे 3 गट आहेत, मुलींचे 3 गट आहेत आणि मुलांचे 3 गट आहेत. एवढा मोठा प्रतिसाद सोलापूर जिल्ह्यात आणि महाराष्ट्रात पहिल्यांदाच मिळतो, ते सगळ्या तुमच्यामुळं मिळतं. मी तुमचं सगळ्यांचं अभिनंदन करतो. आणि प्रत्येक ज्या शाळा आहेत ते शाळेच्या मुख्याध्यापकांना, शाळेच्या संस्थापकांना, त्या शाळेच्या स्पोर्ट टीचरना आणि आमचे सगळे स्पोर्टचे काम करणारे सर्वांना मी धन्यवाद देतो की आपण सगळ्या आपल्या विद्यार्थ्यांना, आपल्या स्पोर्ट्समनला सगळ्यांना आपण इथपर्यंत घेऊन आलात, त्यांची सेवा केली, त्याबद्दल सगळ्यांचं मी आभार मानतो. तसंच आमचे जे विद्यार्थी आहेत त्यांचे सर्व पालक, त्यांचे आई वडील, बहीण भाऊ सकाळपासून इथं थांबलेले आहेत की आमचा मुलगा स्पर्धेमध्ये भाग घेतोय आणि स्पर्धेला सुरुवात होती आणि ज्या वेळेला स्पर्धेची सुरुवात झाली आपली आणि आपलं ऑलिम्पिक पण तिथं चालू आहे, ह्याच वेळेला ऑलिम्पिकचे स्पोर्ट्स चालू आहेत आता सध्या, की योगायोग म्हणावं लागेल आपल्याला. खरं तर वाढदिवस आपण दरवर्षी साजरा करतो, पण मागचे 2-3 वर्षापूर्वी करोना असल्यामुळं आपण मॅरेथॉन स्पर्धा, अनेक क्रिकेट स्पर्धा, कबड्डी स्पर्धा आपण थांबवले होते. पण यावर्षी आमच्या सर्व सहकाऱ्यांनी सांगितले की आपण एक चित्रकला स्पर्धा, मॅरेथॉन स्पर्धा या सगळ्या स्पर्धा घेऊ.
यानंतरचं यांचं एक नियोजन आहे. सगळे इथं आमच्या भगिनी आहेत, सगळं आमचा सहकारी आहेत. आमच्या माता भगिनींना एक आपल्याला सांगायचं आहे की आतापर्यंतची सोलापूर जिल्ह्यात आणि महाराष्ट्रात एवढी मोठी नाही झाली पाककला स्पर्धा त्यांनी ठेवलेल्या आहे. आणि त्या पाककलेला मला वाटतंय स्कूटर वगैरे त्यांनी पहिलं बक्षिसाचं काय तर ठेवलेलं आहे पाककलेला. म्हणजे सगळ्यांनी पाककला त्या स्पर्धेमध्ये भाग घेण्यासाठी किंवा पाककला चांगल्या पद्धतीनं लोकाला आपल्या घरात सगळ्यांना जीव घालायचं कसं का स्पर्धेमध्येच आणतात हे आम्हाला बघायचं आहे. सगळ्या विद्यार्थ्यांनी मला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिला. आमचे लहान मुलं मुली, एक मुलगा का मुलगी माझं फक्त सिग्नेचर घेतले, जवळजवळ 500-1000 लोक माझ्याकडे सिग्नेचर घेतले. म्हणले मी टी शर्ट आहे त्याच्यावर घाण होत आहे, नाही उद्या सर, सर राहू दे उद्या सर. एक एक तर मागं पण सही घेतली आणि पुढं पण सही घेतली. हे असंच प्रेम तुमचं, असंच सहकार्य तुमचं, असंच आशीर्वाद राहू द्या. आणि आपण सगळ्यांनी स्पर्धेमध्ये भाग घेतलाय आणि स्पर्धेमध्ये भाग घेत असताना आपल्या एक नियमावली असते, ते नियमाच्या पुढे जाऊन पंच कमिटी कधी निर्णय देत नसते. आपल्या देशाला गोल्ड मेडल मिळणार होतं कुस्तीमध्ये. आज मॅचेस झाली, उद्या सकाळी त्याची कुस्तीची मॅचेस होती आणि रात्रीतनं आपल्या एका भगिनीचं 100 ग्रॅम वजन वाढलं. म्हणजे नियम एवढा कटाक्ष पाळला जातो स्पोर्ट्समध्ये. तुम्हाला आतापासून त्याची सवय पाहिजे की 100 ग्रॅम मुळे तिला त्या स्पर्धेमध्ये भाग घेता येईल नाही. आपला देश सगळा हळहळला, कारण का तिनं 10 वर्ष झालं प्रॅक्टिस करत होती आणि रात्रीतनं 100 ग्रॅम वजन वाढला, तिला एक एक धक्का बसला आणि आपल्या सगळ्या देशाला पण त्याचा धक्का बसला. आपण सगळे स्पर्धेमध्ये भाग घेतला पाहिजे, स्पर्धेमध्ये काम केलं पाहिजे, मोबाईलच्या दुनियापासून आपण लांब असायला पाहिजे. त्याच्यासाठी हे आम्ही स्पोर्ट्सचं नियोजन करत असतो. आपण सगळ्यांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहिलात आणि काही स्पर्धा करत असताना काही पडले, उठले, पळत सुटले, पण एवढं स्प्रिट बघून मला पण वाटत होतं, माझं बालपण आठवत होतं की ह्या पद्धतीनं आम्हाला पण या स्पर्धेमध्ये भाग घेता आला असता तर किती आनंद झाला. स्पर्धे पंचाचं डिसिजन आपण मान्य करावं आणि त्याप्रमाणे आपण ताबडतोब बक्षीस समारंभाला सुरू करावं असं मी स्पर्धकाला विनंती.